नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण अखंड मिरचीचे भजे बनवणार आहोत, म्हणजेच भजी बनवणार आहोत. परफेक्ट चविष्ट अशी भजी कशी बनवायची ते नक्की बघा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा माझं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या व न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता मिरचीची भजी कशी बनवायची ते बघूया. आज आपल्याला मिरचीचे भजी म्हणजेच मिरचीचे भजे करायचे आहेत. त्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर जास्त तिखट मिरच्या तुम्ही घेऊ शकता. ह्या मिरचीला आपण एका साईडला उभा कट मारून घेतलेला आहे. सर्व मिरच्यांना उभा कट मारून घ्या. आता मिरचीचे भजे करण्यासाठी आपण इतर साहित्य बघूया. हे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जेवढ्या मिरच्या घ्याल त्यानुसार बेसन पीठ घ्या. तीन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्या. आपण मिरचीमध्येही मीठ भरणार आहोत, त्यानुसार मीठ घ्या. चिमूटभर खाण्याचा सोडा घ्या. आता चिरलेल्या मिरचीला आपण मीठ लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं मीठ लावून घ्या. अशा पद्धतीने मीठ लावल्यामुळे आपली मिरची ही आळणी लागत नाही. सर्व मिरच्यांना आपण मीठ लावून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ आपण भिजवून घेऊ. त्यासाठी आपण हे बेसन पिठामध्ये तीळ टाकून घेतलेले आहे, जिरं टाकून घ्या, चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि चिमूटभर सोडा टाकून घ्या. आता सर्व पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. अशाच पद्धतीने आपण बेसन पीठ भिजवून घ्यायचं. भजी तळण्यासाठी आपण तेल तापवून घेतलेलं आहे. आता एक मिरची घेऊन त्या मिरचीला सर्व बाजूंनी आपण तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण मिरचीला लावल्यानंतर अलगद तेलामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या तेलामध्ये जेवढ्या मिरच्या मावतील तेवढ्या मिरच्या आपण टाकून घेणार आहोत.
आता ह्या मिरच्यांना आपण उलटसुलट करून तळून घेणार आहोत. मंद गॅस करून तळून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या मिरच्या व्यवस्थित तळल्या जातील. आता आपल्या मिरच्या तळल्या गेलेल्या आहेत, आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. नक्कीच करून बघा मिरचीचे भजे म्हणजेच मिरचीची भजी, आणि कसे झालेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो नक्की करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्याने व फेसबुकवर फॉलो केल्याने मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. त्यामुळे विनामूल्य सबस्क्राईब व फॉलो नक्की करा. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.